जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य पारिचारिका संघटनेच्या वतीने आज दिनांक 17 जुलै रोजी दुपारी 1 वाजता एक दिवसीय कामबंद आंदोलन करण्यात आले असून वेतन त्रुटी दूर करावी, केंद्र शासनाप्रमाणेच नर्सिंग भत्ता, गणवेश भत्ता व शैक्षणिक भत्ता मंजूर करावा यासह विविध मागण्यांसाठी एक दिवसीय कामबंद आंदोलन करण्यात आले. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास उद्यापासून राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा यावेळी पारिचारिका संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य पारिचारिका संघटनेतर्फे आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात महाराष्ट्र राज्य पारिचारिका संघटनेच्या कार्याध्यक्षा नीता दुसाने यांनी अधिक माहिती दिली.
मॅडम, काय सांगाल, काय आपलं आंदोलन आहे, काय आपल्या मागण्या?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना जळगावच्या वतीने आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय जळगावच्या सर्व अधिपरिचारिका आणि अधिपरिचारक हे राज्यव्यापी आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. आमचं आंदोलन हे आजचं नाही आहे, हे मागच्या 4-5 वर्षापासून आहेत. कोविड काळामध्ये आम्ही जीवाची परिवाराची पर्वा न करता काम केलेलं आहे. त्यावेळेस 2021 सालापासून आम्ही शासना मागलेल्या आहेत. त्यावेळेसच्या तत्कालीन वैद्यकीय मंत्र्यांनी देशमुख सरांनी आम्हाला तत्वतः आश्वासन दिलेत, लेखी स्वरूपात आश्वासन दिलेत, पण अजून त्याचा वेळोवेळी फॉलोअप घेऊन त्याचा पाठपुरावा राज्य कर्मचाऱ्यांनी करून सुद्धा आजपर्यंत आमच्या मागण्यांना प्रतिसाद मिळाला नाही, त्या पूर्ण झालेल्या नाहीत. आणि त्याच्यासाठी आम्ही 2 दिवस दिनांक 15 जुलै आणि 16 जुलै आझाद मैदानावरती मुंबईला धरणे आंदोलन पण केलं, तरी शासनाचा योग्य असा प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला एक दिवसाचं काम बंद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
नाईलाज असतो आम्हाला या आंदोलनाद्वारे या आंदोलनात.
नाईलाजास्तव आम्हाला एक आंदोलन करावं लागलेलं आहे आणि आम्ही आंदोलनात उतरलेलो आहोत. त्याच्यात
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर
आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर उद्यापासून बेमुदत संपावर उतरण्याचा आमचा तयारी आहे. राज्य संघटनेने आम्हाला जशा काही सूचना देतील त्याप्रमाणे आमचं पुढचं आंदोलन बेमुदत चालू राहणार आहे.
आपलं नाव आणि पद?
माझं नाव नीता दुसाने, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा जळगावची कार्याध्यक्ष आहे मी.